या फिल्ममध्ये आपण एक सहयोगी खेळ पाहणार आहोत. आपण हेही पाहणार आहोत की शिक्षक उपक्रम घेताना कसे योग्य बदल करतात.
सांगितल्याशिवाय कुणीच खायचे नाही. प्रत्येकाला मी 2 बिस्किट देणार आहे. किती बिस्किट दिलेत रे मी?
2.
सगळ्या गटाला मी 2 बिस्किट दिलेत.
सहयोगी खेळाच्या सर्व सूचना मुलांना स्पष्टपणे देतात.
आपला हात हा दुमडू द्यायचा नाही. बघा किती मजेशीर खेळ आहे की नाही. आपला हात न दुमडता हे बिस्किट आपल्या तोंडात गेलं पाहिजे. आता बघू कोणता गट कोणती युक्ती लावतो आणि कशा पद्धतीने बिस्किट खाताय. गंमत येते की नाही? चला करा सुरुवात. थोडासा अजून अजून प्रयत्न करा, अजून अजून नाही. बरं, ठेवा बिस्किट खाली. तुम्हाला एक खेळ सुचवू का मी? सांगू? तुम्हाला आठवते का रे, मी तुमचा एक खेळ घेतला होता, डोक्यावर पेन ठेवायचा. आठवा बरं, काय केलं होतं रे त्या खेळामध्ये मी? सांगा.
पहिल्या फेरीत मुलांना कृती करता येत नाही हे लक्षात आल्यावर शिक्षिका उपक्रम पुस्तिकेत दिलेल्या सूचनेखेरीज आणखी काही सूचना देतात.
पण मग काय केलं होतं त्याच्यामध्ये?
डोका बांधला होता, वर टाकला होता आणि डोक्यावर
हा हा, पण कोणी उडवायचा होता? पण मग तुम्ही एकटेच उडवत होता का त्याच्यामध्ये
त्या मुलांना काही हिंट देतात. पूर्वी खेळलेल्या खेळाचा संदर्भ घेऊन शिक्षिका मुलांना एकमेकांना मदत करण्यासंदर्भात प्रश्न विचारतात.
की नाही? हा, मग इथे पण थोडस आयडिया करा ना तुम्ही की बाबा हे बिस्किट तर संपवायचंय आपल्याला, मग आपण एकमेकांच्या मदतीने हे बिस्किट कसं संपवणार? बघा करा, बघा बघा, एकमेकांच्या मदतीने हे बिस्किट संपवून टाकायचं आहे. बघा, तुम्ही इथे एकमेकांची मदत घेतली का? घेतली का? सांगा बरं, मग कशी घेणार एकमेकांची मदत? अरे वा, व्हेरी गुड, छान, मस्त. चारा आता करा ना कृती. म्हणजे एकमेकांचं सहकार्य असेल आपल्याला तर आपण कुठलं पण काम करू शकतो. नाहीतर मला सांगा, तुम्ही जर एकमेकांना मदत केली नसती तर इथं तुमचं बिस्किट संपलं असतं का रे मुलांना? नाही की नाही? मग मला सांगा, अजून कुठल्या कुठल्या कामामध्ये आपण असं एकमेकांना मदत करतो रे? सांग.
अशा रीतीने चर्चेने उपक्रम समाप्त होतो.
हा, शाबाश, छान. एखादी मला सांगा, ती पेटी आहे.